नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दक्ष नागरिक समाज कल्याण पोलीस मित्र संघटनेने नूतन वर्षानिमित्त राबवले अनोखे संकल्प. दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी दक्ष नागरिक समाज कल्याण असोसिएशन पोलीस मित्र संघटना महाराष्ट्र राज्य दक्ष नागरिक सांगली जिल्हा उपाध्यक्ष विशाल शिंदे यांच्या कार्यालयामध्ये नवीन वर्षाचा संकल्प राबवण्यात आला. घर तिथे पोलीस मित्र व गाव तिथे शाखा बनवू व पोलीस व नागरिक यांच्यामधील नातं घट्ट कसं करता येईल यासाठीही प्रयत्नशील राहू असा अनोखा संकल्प नवीन वर्षासाठी राबवण्यात आला. तसेच त्याची सुरुवात नवीन वर्षाचं औचित्य साधून केक कापून साजरा करण्यात आला. यावेळेस प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्रीय महासंचालक राजेश भोसले, सांगली जिल्हा अध्यक्ष अजित जाधव, प्रभारी अध्यक्ष शरद घाडगे, जिल्हा संपर्क प्रमुख जब्बार पिरजादे, रजनीकांत फाळके व सांगली जिल्हा पोलीस मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते.